आगीसाठी दगडावर दगड घासण्यापासून तीच आग विझवण्यासाठी फायर एक्सटिंग्विशर निर्माण करण्यापर्यंत, या दोन टोकांमध्ये आपण माणूस म्हणून किती प्रगत झालो हे कळतं. पण या जगात आजही अशा आदिवासी जमाती आहेत ज्या आजही अश्मयुगीन काळात माणूस जसा राहायचा तशाच राहतात. अनेक वर्ष जुन्या त्यांच्या परंपरा त्यांनी आजही जोपासल्या आहेत. ओठांमध्ये आणि कानाला प्लेट्स अडकवणं आणि स्वतःच्या शरीराचा कॅनव्हास म्हणून वापर करणं, लढाई करणं अशा काही त्या परंपरा आहेत. जगातील सर्वात अनोख्या आदिवासी जमातींबद्दल आणि त्यांच्या कल्चरबद्दल अधिक जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. इथिओपियाच्या ओमा नदीच्या खोऱ्यात राहते mursi ही आदिवासी जमात. पूर्णपणे निसर्गावर जगणाऱ्या mursi लोकांची संख्या आता कमी राहिली असली तरी जमातीच्या पूर्वजांनी घालून दिलेल्या प्रथा आणि परंपरा ते अजूनही टिकवून आहेत. mursi जमातीत वयात आलेल्या तरुणींसाठी एक पारंपरिक प्रथा आहे, ज्यात त्यांना ओठात आणि कानात लाकडी किंवा मातीची प्लेट घालण्याची पद्धत आहे. हीच पद्धत सुरी आणि इतर आफ्रिकन आदिवासी जमातींमध्येही फॉलो केली जाते. आफ्रिकन आदिवासी जमातीतील मुलींना वयात आल्यावर मासिक पाळी आल्यानंतर ओठात मोठ्या प्लेट्स घालण्यासाठी त्यांच्या खालच्या ओठाचा काही भाग कापावा लागतो. हे काम त्या मुलीची आई आणि जमातीतील इतर वृद्ध महिलांकडून केलं जातं. ओठांमध्ये झालेली जखम भरून येईपर्यंत आणि ते ओठ चिपकू नये यासाठी त्या ओठात लाकडी तुकडा ठेवून ती जखम उघडी ठेवली जाते. ओठांमध्ये घालण्यात येणाऱ्या प्लेट सामान्यतः हलक्या लाकडांपासून किंवा चिकन मातीने तयार केलेल्या असतात. त्यांना लॅबरेट असं म्हणतात. काही वेळा हे लॅबरेट नक्षी काढून सजवली जातात, तर कधी त्यात धातू किंवा चमकदार खड्यांचा वापर केला जातो. काही जमातींमध्ये हे लॅबरेट वरच्या ओठात, काहींमध्ये खालच्या ओठात, तर काहींमध्ये दोन्ही ओठात आणि कानात सुद्धा घालतात. या प्लेट्सचा आकार स्त्रीच्या वयानुसार वाढवण्यात येतो किंवा त्या स्त्रीच्या इच्छेनुसारही वाढवण्यात येतो. तेव्हा त्यांच्या लोअर लिपजवळ असलेल्या दोन दातांना तोडलं जातं. प्लेट्समुळे या महिलांचे ओठ देखील ताणले जातात. पण या प्रथेचं या जमातीमध्ये इतकं महत्त्व काय? तर आदिवासी जमातींमध्ये ओठातील प्लेट्स त्या मुलीच्या सौंदर्याचा आणि तिच्या घरच्यांच्या आर्थिक स्थितीचा दाखला देते. या प्लेट्स जितक्या मोठ्या असतात तितक्याच मोठ्या प्रमाणावर त्या मुलीच्या वडिलांना हुंड्यांमध्ये जनावरांची मागणी करता येते. ही प्रथा कशी सुरू झाली याची माहिती कुठेही नाही, पण असं बोललं जातं की मुलीला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी ही प्रथा सुरू करण्यात आली असावी. ओठ ताणून प्लेट बसवण्यासाठी झालेली शारीरिक वेदना, ती जखम, हे सगळं स्त्री सहन करते. यावरून ती स्त्री तिच्या कणखरपणामुळे संसार आणि मातृत्वाची जबाबदारी घेण्यास तयार असल्याचं समजतं. आफ्रिकेतील अशाच एका आदिवासी जमातीतील महिला स्वतःच्या शरीरावर पेंट करून त्या कलेद्वारे स्वतःला व्यक्त करतात. तसंच एका जमातीतील लोक डोंगा नावाच्या लढाईत सहभागी होतात. ही लढाई लाकडी दांड्यांनी केली जाते. ही लढाई इतकी धोकादायक असते की अनेक वेळा लढणाऱ्यांचा मृत्यूही होतो. पारंपरिकपणे या लढाईद्वारे येथील पुरुष महिलांना प्रभावित करण्याचा प्रयत्न करतात. लढाईमुळे शरीरावर झालेल्या जखमांना शूरतेचं प्रतीक मानलं जातं. अलीकडच्या काळात या जमाती आणखी हिंसक होत चालल्या आहेत, कारण अनेक जमातींमध्ये आता बंदुका, खास करून AK-47 वापरायला सुरुवात झाली आहे. ते स्वतःच्या संरक्षणासाठी आणि स्वतःचं वर्चस्व स्थापन करण्यासाठी त्याचा वापर करतात. इतक्या आधुनिक काळात सुद्धा आफ्रिकेतील या आदिवासी जमाती थोड्या का असेना पण अमानवी प्रथा जोपासत आहेत. पण त्या कोणी सुधारूही शकत नाही, कारण बाहेरील जगातील लोकांना हे आदिवासी त्यांच्या समूहात जास्त इन्व्हॉल्व्ह होऊन देत नाहीत. आफ्रिकेतील या Unique आदिवासी जमातींबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.